नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी जे लिहिलं ते आजच्या परिस्थितीमध्ये तंतोतंत आहे की नाही ते तुम्हीच ठरवा. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, ही न्यायव्यवस्था काहींची रखेल झाली, ही न्यायव्यवस्था काहींची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या या विधानावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.